हॅलो फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही? मी शितलशिंदे स्वागत करते तुमच्या सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे aamhi doghi jawa.
छान असा रिझल्ट मिळालेला आहे. मला जेव्हा दहावी झाले, साठ मी वर्कआउट करू शकत नव्हते, अशी माझी कंडिशन होती.
डोळे बंद कर, बंद.
आणि आता मी पूर्ण पंचेचाळीस किलो करू शकते, एवढी एनर्जी माझ्यात आलेली आहे.
हा, डोळे बंद, डोळे बंद कर. ओम.
तर या एनर्जीचा एक राज आहे, संतुलित आहार.
डोळे बंद.
नक्कीच हा आहार माझ्यासाठी खूप देवासारखा आहे.
मांडी घाल की तू, मांडी घाल, मांडी घाल.
नक्कीच खूप छान असा रिझल्ट मला मिळालेला आहे आणि मी आयुष्यभर या फॅमिलीमध्ये राहणार आहे.
हा म्हण. नीट बाबा, नीट बाबा. मांडी घाल. हा, मांडी घाल.
Yes ma'am.
डोळे बंद,
खूप छान पद्धतीने आज धन्यवाद देते.
डोळे बंद.
Thank you, thank you all.
हा म्हण ओ.
Yes ma'am.
तर इथं आमची तेजू, माझं मी जसं करत होते ओम तसंच ती पण करायला लागलेली. मी वर्कआउट करत होते आणि तिने बघितलं वर्कआउट करते आतू आणि आली. आणि मी जेव्हा ओम करत होते तेव्हा ती पण अशीच ओम करायला लागली. मग तिचं म्हटलं व्हिडिओज काढावा, एकदम क्यूट क्यूट अशी दिसते आणि एकदम अशी बोलते की नाही, एवढीशीच आहे दीड वर्षाची, पण एवढं बोलते की नाही, खूप बोलते. तरी मी तिचे जास्त काय व्हिडिओ काढलेले नाहीत. ओम करताना एवढे तोंड आणि तेन वाकडं वाकडं करते तर मला राहवलंच नाही व्हिडिओ काढताना. सगळेजण आम्ही तिच्यापाशी बसलो आणि मन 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 चाललं होतं आमचं. एका झोक्यात दोघं दोघं झोपलेत, एका झोक्यात दोघं दोघं झोपलेत. कोण कोण झोपले ग? बारक ए ए ए ए पाय इकडे घे. बारक्या यो बारका लय आगाव आहे. इकडे घे की पाय तू. रोनक लाथा मारू नको, वहिनी आपली. हा झोपा गपचूप. अडे डे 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 चिंग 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 चिंग. ह्यांचं चाललाय नाश्ता. ताईचा आणि त्यांचा नाश्ता चाललेला, त्याच्यामुळे मी दोघांना सांभाळत होते, त्यांना खेळवत होते.
हा गप्प बसायचं चिंग.
त्यानंतर मम्मी करायला लागलेली इथं सांडगे.
मम्मी काय करती? ए वेदांत, ए वेदू, कुठं आहे ग तो? वेदांत, इकडे या.
इथं मम्मी करायला लागलेली आहे अं, सांडग्याची तयारी म्हणजे सांडग्याला मसाला जो असतो मिरच्या वगैरे, तर ते काय काय टाकले, ते हळद टाकली, म मिरच्या टाकलेल्या आहेत, लसूण टाकलाय आणि मीठ टाकले, जसं आपल्याला चव लागेल तसं. तर इथं आम्ही हिरव्या मिरच्या न वापरता आम्ही लाल मिरची वापरली. तुम्ही कोणती वापरता नक्की सांगा मला कमेंट करून. त्यानंतर इथं पीठ आणलेलं आहे. तर काही जण म्हणतील की तुम्ही लगेचच करायला सुरुवात केली का, तुमच्याकडं असं झालं तसं झालं, सुतक झालं हे ते. तर कसं आहे माहिती आहे का, हे पीठ जे आहे ना म्हणजे खूप दिवसापासून आणलं होतं, करायचं राहिलं होतं, अर्धे केले पण होते सांडगे आणि अर्धे राहिले होते करायचे. आणि त्यानंतर मग हे असं झालं. पण आपण किती पण काही पण केलं ना तरी पण जाणारा माणूस जातच असतो. त्याच्यामुळे ना म्हणजे जे बाकीचे आहेत मागचे लोक तर त्यांनी जगायला तर पाहिजेच ना. मग त्यासाठी मग वस्तूंचा म्हणा कशाचा म्हणा का हे करायचं, म्हणजे नासून का टाकायचं, ते काय फुकट नाही भेटत. आणि त्याच्यामुळं मग म्हटलं की आता चला करून टाकूया.
तिथंच आहे तिथं तिथं मिक्सरचं भांड.
आणि आता ऊन पण पडलं होतं, पाऊस होता मध्ये मध्यंतरी, तर त्याच्यामुळं मग नव्हतं केलं.
तू केलेलं ना सकाळी?
मग म्हणले आता करून टाकूया. तर ती म्हणत होती नको करू नको करूया, पण मीच म्हटलं का का नाही करायचं, आपण जगायचं नाही का, जे जाणार आहे तो जातोच, पण पाठीमागं नावं ठेवणारे म्हणा किती पण असतात. कारण आता आम्हाला भरपूर लोक नावं ठेवत होते नाही का, की ह्यांनी असंच केलं, बघितलंच नाही, तेच नाही, म्हातारीला बघितलं नाही, म्हणजे माझ्या आजीला. पण त्यांना काय माहिती आहे ना आपल्या घरातली परिस्थिती काय असते ते आपल्याला आपल्यालाच माहीत असतं, ते त्यांना माहीत नसतं. बोलणाऱ्यांचे नुसतं तोंड चालतात, पण जे सहन करतंय किंवा ज्यांना माहीत आहे पूर्ण गोष्टी ते नाही बोलत जास्त, आणि ज्यांना नाही माहिती ते नुसतं त्यांचं तोंड चाललेलं असतं. तर जाऊ द्या, जे बोलणार आहे त्यांना बोलू द्या, त्यांच्या जे बोलणाऱ्या लोकांचं तोंड आपल्याला धरता येत नाही.
ह्याच्यात मिरच्या जी मिरच्या आणि पीठ कसलं? मी पण तोडू लागणार आहे पहिल्यांदाच.
मामी.
असं ना, हात धुवून येऊ का एकदा? ओ मामी, ती पण म्हणते ओ मामी तिच्या मम्मीला. ए मामी म्हणते, ए मामी चला.
ओ मामी,
ए मामी.
ओ मामी, मामी. घाण पाणी, घाण पाणी.
तर आता आम्ही सांडगे तोडायला लागलेलो आहे. दोन तीन ते जे प्लेट्या असतात त्या भरून झालेल्या आहेत आणि वरनं थाळा पण झाला आहे. हा पण एक प्लेट झाली भरून. पटपट पटपट तोडायचं चाललं होतं. तर सांडगे कसे तोडायचे हे काय मला माहीत नाही, पण मला तोडायचं चाललं होतं. पाच बोटं का काहीतरी उमटावं लागतात वाटतं, मला नाही माहिती, पण मी एक कुणाचं तरी बघितलं होतं त्याच्यामुळं मला माहिती आहे. पण मग म्हणले असं काय नाही, जसं तुला तोडता येईल तसं कर, कारण मी पहिल्यांदा तोडत होते म्हणून. तर चला आता सांडगे तोडून झाल्यानंतर मग आपण बघूया. तर सकाळचीच घाई आहे, म्हटलं वाळतील म्हणून पटकन घालायचे. मुलांचे चाललेत आंघोळ्या वगैरे, सगळं काम वगैरे बाकी अजून. सांडगे झालं की नंतर मग काम वगैरे करतील. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye. Thank you for watching. Bye bye.